वारकरी संप्रदायाचं नाव घेतलं की आपल्याला संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांची पवित्र परंपरा आठवते. पण आळंदीतील वारकरी शिक्षण संस्थेशी संबंधित एक धक्कादायक प्रकरण उघड झालं आहे. स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणवणाऱ्या सुनीता आंधळे यांच्या विरोधात धक्कादायक खुलासे झाले आहेत आणि या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणवणाऱ्या सुनीता आंधळे यांच्याबाबत अतिशय धक्कादायक आणि गंभीर खुलासे त्यांच्या जुन्या सहकारी महिलेने केले आहेत. यामुळे आळंदीसह संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. सुनीता आंधळे या आळंदीतील संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेच्या अध्यक्ष आहेत. या संस्थेत सुमारे 70 ते 80 अल्पवयीन मुली शिक्षण घेतात. या मुली महाराष्ट्राच्या विविध भागांतून येतात. पालक आपल्या मुलींना चांगले संस्कार, वारकरी संप्रदायाचे शिक्षण मिळावे आणि त्यांचे भविष्य सुरक्षित राहावे या उद्देशाने मोठ्या विश्वासाने या संस्थेत पाठवतात. मात्र ज्या संस्थेला संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था असे नाव आहे, त्या संस्थेत सुनीता आंधळे यांच्यासारख्या व्यक्ती हिंदू धर्म आणि वारकरी संप्रदायाला बदनाम करणारे कृत्य करत आहेत. या संस्थेतील एका 19 वर्षीय मुलीवर अण्णासाहेब आंधळे आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी अमानुष अत्याचार केल्याचा गंभीर आरोप आहे. एवढेच नव्हे तर पीडित मुलीला आणि तिच्या कुटुंबियांना धमक्या देण्यात आल्या. पोलिसांवर दबाव टाकून तपास दाबण्याचा प्रयत्नही झाला. या प्रकरणात एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो. एवढ्या कमी कालावधीत सुनीता आंधळे यांनी आळंदीत 5 मजली इमारत कशी बांधली? यामागील रहस्य आणि सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. सुनीता आंधळे यांचे अनेक राजकीय नेते, विविध जिल्ह्यांतील प्रभावशाली व्यक्ती आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील लोकांशी संबंध असल्याचे बोलले जाते. हे सर्व खुलासे त्यांच्या जुन्या सहकारी नंदा थोरात यांनी केले आहेत. नंदा थोरात यांनी सांगितले की सुनीता आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि इतर नातेवाईक मिळून सुनियोजित पद्धतीने काम करतात. ते राजकीय नेते आणि समाजातील मोठ्या व्यक्तींना आपल्या जाळ्यात ओढतात, विश्वास संपादन करतात आणि नंतर ब्लॅकमेल करून पैसे उकळतात. या पैशाचा उपयोग संस्थेला आर्थिक मदत मिळवण्यासाठी होतो. नंदा थोरात यांनी काही व्यक्तींची नावे थेट घेतली आहेत. त्यात सर्वात महत्त्वाचे नाव आहे बाळासाहेब सानप यांचे. बाळासाहेब सानप हे माजी नगरसेवक आहेत आणि या प्रकरणात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. सुनीता आंधळे आणि बाळासाहेब सानप यांचे नेमके संबंध काय याचा खुलासा लवकरच होईल असा दावा नंदा थोरात यांनी केला आहे. त्यांच्याकडे ठोस पुरावे असल्याचेही सांगितले जाते. बाळासाहेब सानप यांनी आपल्या राजकीय प्रभाव आणि आर्थिक ताकदीचा वापर करून सुनीता आंधळे यांना पाठबळ दिल्याचे दिसते. सुनीता आंधळे यांच्या कार्यक्रमांचे नियोजन, निधी आणि इतर निर्णयही बाळासाहेब सानप घेतात असे समोर आले आहे. मोठ्या सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमात सुनीता आंधळे यांना सहभागी करण्यासाठी बाळासाहेब सानप यांचा विशेष आग्रह असायचा. यामागील कारण काय? त्यांचे सुनीता आंधळे यांच्याशी नेमके कसे संबंध आहेत? या प्रश्नांची चर्चा सुरू आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार आळंदीत सुनीता आंधळे यांना भव्य इमारत बांधून देण्यातही बाळासाहेब सानप यांचा हात आहे.
या इमारतीच्या बांधकामाबाबत अनेक चर्चा आहेत. बाळासाहेब सानप हे एका विशिष्ट राजकीय पक्षाचे माजी नगरसेवक आहेत आणि त्यांनी आपल्या ओळखीच्या आणि पैशाच्या जोरावर या प्रकरणात हस्तक्षेप केल्याचे दिसते. विशेषतः वारकरी शिक्षण संस्थेतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्यानंतर गुन्हा दाखल होण्यास पोलिसांनी दिरंगाई केली. पीडित मुलीच्या कुटुंबाला धमकावले आणि तपासात सहभागी होण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. स्थानिकांच्या दबावामुळे शेवटी गुन्हा नोंदवावा लागला. पण त्याच रात्री संबंधित पोलीस अधिकारी आणि बाळासाहेब सानप सुनीता आंधळे यांच्या घरी एकत्र बसून फोटो काढत होते. हे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. यामुळे प्रश्न उपस्थित होतो, पोलिसांना सुनीता आंधळे यांच्याबाबत इतका पुळका कसा आला? बाळासाहेब सानप त्यांच्यासाठी इतके प्रयत्न का करतात? या प्रकरणामुळे आळंदीत संतापाची लाट आहे. सुनीता आंधळे आणि बाळासाहेब सानप यांचे नेमके संबंध उघड व्हावे अशी मागणी जोर धरत आहे. स्थानिकांनी दावा केला की सुनीता आंधळे यांना अनेकांनी अयोग्य परिस्थितीत पाहिले आहे. त्यांना 20 लाखांची गाडी भेट म्हणून देण्यातही बाळासाहेब सानप यांचा हात असल्याची माहिती आहे. या सर्व प्रकारामुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. वारकरी शिक्षण संस्थेत पालक मुलींना धार्मिक शिक्षणासाठी पाठवतात, पण या प्रकरणामुळे त्यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. वारकरी संप्रदाय हा संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांच्यासारख्या थोर संतांनी स्थापित केलेला पवित्र संप्रदाय आहे. पण सुनीता आंधळे यांच्यासारख्या व्यक्ती त्याला बदनाम करत आहेत. सुनीता आंधळे स्वतःला महिला कीर्तनकार म्हणतात, पण त्यांच्या हातावर आणि मानेवर टॅटू आहे, जे कीर्तनकाराच्या भूमिकेशी सुसंगत नाहीत. प्रसिद्धीच्या हव्यासापोटी अशा व्यक्ती कुठल्याही थराला जातात. या प्रकरणात बाळासाहेब सानप यांनी सुनीता आंधळे यांना जामीन मिळवण्यासाठी प्रयत्न केल्याचे समोर आले आहे. स्थानिक आता उघडपणे बोलत आहेत आणि प्रसारमाध्यमांशी गंभीर आरोप करत आहेत. सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि सहकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू आहे.